तर आता आम्ही सध्या तुळजाई मंदिरमध्ये पोहोचलो. हे मंदिर आहे इथलं. आता आम्ही बरोबर तुळजाई देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये आहे आणि इथूनच या डोंगरावरून पूर्ण पुणे सिटीचा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. तुळजाई टेम्पलला गेलो होतो, बट आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही डायरेक्टली तिथल्या गार्डनमध्ये जात होतो, बट ते टाइमच्या नुसार ओपन असतं, बट आम्हाला तिथं जायला आलं नाही, त्यामुळं आम्ही प्लॅन तिथून चेंज केला.
आम्ही अरई जंगलातल्या वेताळ हिल्सवर आता स्पॉटेड आहे. तर इथून आम्ही आता तलावाच्या दिशेने चाललोय. तर इथून लगभग काय 1-1.5 किलोमीटरवर तलाव आहे.
आणि ह्या अरई जंगलातून आम्ही सफर करतोय, सफारी करतोय, ते पण चालत.
गाईज, आम्ही लवकरच एक एक्सप्लोर पुणे सिरीज चालू करतायत. तर त्यात जर तुम्हाला पुण्यातले नवीन नवीन वेगवेगळे ठिकाण जर जाणून घ्यायचे असले असे एक्सप्लोरसाठी, ट्रॅकिंगसाठी, तर please subscribe and follow.
Yes yes, शिकले भाऊ, शिकला ब्लॉगिंग शिकला भाऊ.
शिकला मी.
आता क्लास सोडून दे आणि ब्लॉगिंग चालू कर.
जर तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रणव चौधरी नको असेल तर वोट करा.
भावाने आपल्याला अजून एकदा गंडवले.
आम्ही परत रस्ता चुकलोय.
कैसा लगा मेरा मजाक?
असला मजाक नको करूच रे.
अरे उतरायला
चांगलाच मजाक केला भावाने आपला.
आता त्यांच्या मागे मागे
भावाने तलाव म्हणत म्हणत आम्हाला नाही म्हणलं तर 1.5 ते 2 किलोमीटर चालवले.
अजून 1 किलोमीटर जायचंय. म्हणून तुम्हाला मी अनलिमिटेड मिसळचा स्पॉट पण सांगितलं, भूक जास्ती लागेल.
नको.
आताशीच भरपाई करून झाली आमची.
बस जिरली आमची.
नको, बस जिरली आमची.
बसून सगळं 2 पाऊल जाते.
परत आम्ही तलावाच्या शोधात चाललोय. रिसर्च आमचा चालू आहे तलावाचा.
आम्ही भटक.
फायनली आम्ही पोहोचलो. आम्ही ज्या तलावाची आतुरतेने वाट बघत होतो तो फायनली तलाव आमच्या समोर आहे.
गाईज, आम्ही फायनली तलावाजवळ पोहोचलो ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, तेही चुकीच्या दिशेने पोहोचलो.
आम्ही फायनली पोहोचलोय.
आता आम्ही
हा जो तलाव आहे, पण आता आम्ही खालच्या स्पॉटला जाणार आहे, जो की तिथं आहे, कारण तिथून आम्हाला जरा फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करायचा आहे. सो त्यासाठी आम्ही तिथं जाणार आहे. एक मिनटं, कुठे? अरे कुठे गेला तू? हां, तिथं तिथे जी पोरं दिसतात ना, तिथं आम्ही जाणार आहे आता. पुढे जाण्याआधीच आपण इकडं पलटी व्हायचो खाली. आम्ही ह्या रोडवरून चाललोय आता.
स्पॉट भारी आहे. कोल्हापूरचे एकमेव झणझणीत असे ब्लॉगर आपल्या पुण्यात.
जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही कपल येऊ शकताय आणि तुम्हाला कपल पॉईंट पण दाखवतो इकडे, जिथं की फक्त आणि फक्त कपलसाठीच बसायला एंट्री आहे.
हा, इथे तुम्हाला कोणी येणार नाही, डिस्टर्ब नाही करणार, असं नाही बोलणार.
हा बघा, हाच आहे तो कपल पॉईंट आणि कपल व्ह्यू, जिथून तुम्हाला हा एवढा मोठा तलाव तुम्हाला इथे दिसणार आहे.
हा का, हा तुम्हाला असा सुंदर असा तलाव.
तर दाखव ना इकडे, जिथे तुम्हाला एवढा मोठा तलाव बघायला मिळणार आहे. आणि पावसाच्या दिवसात तर हा तलाव एकदम भरगच्च पाण्यानं भरलेला असतोय. आणि हाच तो पॉईंट आहे जिथे तुम्ही कपल येऊ शकताय. आणि
तर गाईज, याच ठिकाणी जर तुम्हाला असं कोणाला प्रपोज करायचं आहे तर समजा असं बसून एक नंबर स्पॉट आहे हा.
लय काय बोलली की ढकलून देस खाली. हा जो व्ह्यू आहे तो एक नंबर आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये राहताय आणि तुम्हाला एकदम विरंगुळा पाहिजे असेल विकेंडला, किंवा तुम्ही फ्रेंडसोबत फिरायला येत असाल तर एकदम शांत ठिकाण आहे. इथं तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, कारण हा जो समोर व्ह्यू आहे तो एक नंबर आहे, बेस्ट आहे. फ्रेंड्स, फॅमिली तुम्ही कोणी येऊ शकताय. ह्याचं Location तुम्हाला सांगायचं झालं तर पुण्यात जवळचं कोथरूड आहे. कोथरूड जवळचं पंचवटी टेकडी किंवा पंचवटी हिल्स म्हणून तुम्ही गुगलला सर्च केलं तर तुम्हाला हे Location भेटून जाईल. त्यामुळं काय विषय नाही आहे असं कुठं तर भरकडत जायचा. डायरेक्ट तुम्ही गुगल मॅप्सवरती तुम्ही टाकू शकताय आणि ह्या Location ला येऊ शकताय. तर आता आम्ही त्या स्पॉटवरून तिथं खाली जाणार आहे, कारण तिथं जरासं तिथून आम्हाला व्ह्यू बघायचा आहे, कारण तो संपूर्ण व्ह्यू आम्हाला 360 आम्हाला तिथून बघायचा आहे. त्या स्पॉटवरून आम्ही खाली आलो आहे आणि इथून असा काही व्ह्यू दिसतोय इथला, हा असा आहे.
आता आम्ही खाली आलो आणि इथून आता असं इथं होतो,
आणि आम्ही सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही तिथं होतो आणि तिथून असं फिरत फिरत या स्पॉटवरती आलो आहे आणि तिथून डायरेक्ट इथं
इथून असं पूर्ण चढत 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 आम्ही इथून खाली इथं आलो.
मग ह्या स्पॉटवरती आलो आणि इथून आम्ही आता नेक्स्ट स्पॉटवरती जाणार आहे, जो की त्या साईडला आहे. So let's go. Prathamesh भाऊंनी आपली एकदम चांगली सोय केला, केअर केला, सॉरी.
खायला आणले dark fantasy, dark fantasy.
Always be हां,
आता तुम्ही म्हणाल ही ॲडव्हर्टाईज करायला
always be a dark guys, you know what I mean, always be a dark guys.
चाल तर काहीतरी असं ट्रेकिंगला वगैरे जात असाल तर काहीसं थोडंसं खायला वगैरे ठेवत जावं बॅगमध्ये, जे की इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी.
भावांनो, तुम्हाला खायचंय खा, पण जेव्हा तुम्ही खातात तर हे जे <laughs> रॅपर्स आहे तुमच्या जेब्समध्ये कॅरी करा, कारण की कसं आहे, निसर्गाला आपल्यामुळे काही धोका नको. त्याच्यामुळे तुम्ही खाताय खा, पण मग हे रॅपर्स वगैरे हे कृपया करून प्लीज जेबमध्ये कॅरी करा, जेणेकरून निसर्ग निसर्गासारखा दिसेल आणि त्याची सुंदरता आपल्याला पण चांगली दिसेल.
येस, भावानं एकदम हार्ट टचिंग पॉईंट सांगितलं आहे. <laughs> It's important for everyone and for nature. त्या स्पॉटवरून पुढे पुढे चालत आलो आहे आणि इथं छोटंसं एक पठार आहे असं, जिथे की तुम्ही क्रिकेट वगैरे खेळू शकता फ्रेंडसोबत.
अरे
आणि एवढं मोठं पठार आहे आणि तिथून सरळ पुढं आपल्याला आपली सिटी दिसते.
गाईज, आता आम्ही तिथून पुढे आलो, तर इथं मस्तपैकी असं
आता आपण त्या स्पॉटच्या एकदम काय म्हणतात बाउंड्री लेवलला आलो आहे, कारण इथून सगळं आपल्याला सिटी दिसते, पुणे सिटी.
ह्याच्यातनं फोटोग्राफ करता आला ना.
इथून डायरेक्ट दरी आहे. आणि आता आमचा प्लॅन आहे की परत आमच्या आमच्या ठिकाणी जायचं, जिथे गाडी आम्ही पार्क केल्या, कारण आमचा परतीचा प्रवास आता चालू होणार आहे.
आणि गाईज, जर समजा कदाचित आमच्याकडनं इथला कोणता स्पॉट मिस झाला असेल तर प्लीज आम्हाला तो कमेंट करून सांगा, आम्ही तिथेही व्हिजिट करू आणि त्याचाही एक अजून वेगळा ब्लॉग बनवू.
येस, चला आजच्या ह्या व्लॉगमध्ये एवढाच विषय. बाकी आपण नवीन ही सिरीज चालू करतोय, जे की पुण्यामध्ये आपल्याला विरंगुळासाठी आणि फिरण्यासाठी कोणकोणते स्पॉट आपण एक्सप्लोअर करू शकतो आणि फिरू शकतो, जे की फ्रेंड्स असू देत, फॅमिली असू देत किंवा कपल असू देत. चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच विषय आणि थांब की <laughs> आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच विषय.
राम राम.
बाय.
राम राम. <laughs> माझेच प्रेरणा स्मृती हे कोल्हापूरचे झणझणीत ब्लॉगर मिस्टर रितेश
हो हो भावानो, अशी छोटी मोठी मस्करी चालून जाते आपल्या मित्रांच्यात. डोंट वरी, समजून घेऊ आपण. समजूतदार आहे ना आम्ही, कोल्हापूरकर आहे ना आम्ही.
हो ना, जळगावकरच्या नांदी लागतो.